आई आहे माता.
आता मी निघालो आहे. आँख खोलो, आँख खोलो. क्या हुआ? हे हॉटेल आहे वरती, हे वरती हॉटेल आहे बघा. क्या हुआ है आपको बेटा? हाँ, क्या हुआ है? देखो, चलो हम हॉस्पिटल जाएंगे, हॉस्पिटल जाएंगे बेटा. अरे, तर हा व्हिडिओ रात्री 3 वाजताचा आहे. अचानकच तिला खूप ताप आला आहे आणि उलटीसारखं करते आहे आणि खूप थंडी वाजून येते तिला. तर आता कसं तरी रात्र काढायची आहे आणि सकाळी हॉस्पिटलला अर्जंट मी घेऊन तिला जाणार आहे. हां बाळा, आपण जाऊ दवाखान्यात जाऊ, आपण जाऊ बेटा हॉस्पिटलला. हां, डॉक्टर दाखवायचं ना? अच्छा, तर अचानकच काय झालं आहे काही माहीत नाही आहे. आता डॉक्टरांना दाखवावंच लागणार आहे, कारण की ताप रात्री हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज ना मला ना म्हणजे खूप टेन्शन झालं आहे, कारण की रात्री 3 वाजता ना आईला लाडूला ताप आला आहे. बघा, झोपलीच आहे ती. हे बघा, तिला ना रात्री 3 वाजता ताप आला आणि ॲक्च्युली 2 दिवसापूर्वीला ताप आला 2-2:30च्या दरम्यान. औषध वगैरे दिलं मी तिला, माझ्याकडे आहे मेडिसिन वगैरे, तर मी तिला दिलं, पण तिला काय ना ते म्हणजे सकाळपर्यंत ताप उतरला, पण सकाळी पुन्हा तिला आता ताप आलेला आहे आणि अजिबात काही खात नाही, पाणी पित नाही, दूध नाही पिते, जेवण खिचडी बनवली, खिचडी नाही, काहीच खात नाही आहे. मग आता डॉक्टरांना फोन केला मी, डॉक्टर म्हणले तुम्ही तिला घेऊन या. तर आता मी जात आहे हॉस्पिटलला, तिला उठवते. बघा तुम्ही तिची म्हणजे कंडिशन तिची खराबच आहे. अचानकच झालं, कारण आता सकाळचे फक्त 8 वाजले आहे. मी डॉक्टरांना फोन केला होता, तर डॉक्टर बोलले आहे तुम्ही 11 11:30 वाजता तुम्ही हॉस्पिटलला तिला घेऊन या. तर लाडू पण अजून झोपली आहे, तर आता ती उठली का मग मी जाणार आहे आणि तोपर्यंत मी स्वयंपाकाचं बघते, स्वयंपाक वगैरे करून घेते पटकन. मावशी आल्या आहे, मग तिला खिचडी वगैरे, फ्रेश खिचडी वगैरे बनवून तिला देते. तर इकडे मी बनवत आहे कारले. हे बघा, हे सगळं मावशीने मला रेडी करून दिलं आहे. तर मी आता कारले फ्राय करते आणि इकडे मावशी टाकत आहे तेल, हळूहळू हळूहळू. मी तुम्हाला बोलले ना, मी मोहरीचं तेल वापरते. हे बघा किती छान आहे, प्युअर तेल आहे एकदम मोहरीचं.
কি করে আটকাই তো রাখছি।
गॅस जलाइए तो. तर हे बघा, इकडे मी बनवलं आहे करेला फ्राय. मला खूप आवडतं. याच्यामध्ये मी काले जिरे असतात ना, काळे जिरे म्हणतात त्याला, तर ते टाकायचे, खूप टेस्टी बनतात. तर इकडे मी बनवत आहे पनीर. लाडूला पनीर आवडते ना, मग लाडूसाठी बनवते पनीर. आता पनीरला मी पहिले फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ टाकते. लाडूला पनीर खूप आवडते मी बनवलेले, म्हणून लाडूसाठी बनवते खास आज पनीर. हलके फ्राय करून घेतले ना, गोल्डन फ्राय, तर छान होतात. तर हे बघा, थोडंसं हळद टाकली आहे, मीठ टाकून पनीर फ्राय करून घेतले आहे आणि थोडे बटाटे घेतले आहे. आता थोडासा मसाला वाटून आपण भाजी बनवणार आहे मी. आणि इकडे मी गरम मसाला वाटून घेत असते असं बघा. याच्यामध्ये जिरे, लसूण, लवंग हे सगळं मसाल्यामध्ये तेलात टाकायचं, खूप छान भाजी होते. तर चला, तर हे बघा इकडे होते मसाला फ्राय. आणि शक्यतो भाज्या मीच बनवत आहे, साहिलला आवडत नाही त्यांच्या हातच्या, तर शक्यतो भाजी मी बनवत आहे. बाकी वरण भात वगैरे मावशी बनवत आहे, चपात्या वगैरे, फक्त भाजी मी बनवते. आणि मावशी मला सगळं रेडी करून देतात. आणि मावशींना पण दाखवत आहे भाज्या कशा बनवायच्या माझ्या टाईपच्या. एक मिनिट थांब, ताप चेक करू दे मला, ताप खूप आहे हिला. थांब रे यार, 100 100. किती टेन्शन ग मम्मीला बेटा. हां मम्मीला टेन्शन देते. 101.2. थांब थांब, किती ताप बघू दे. 9. बाळा खूप ताप आहे तुला बाळा, काढ. 101.9. तर आता 11 वाजले आहे आणि डॉक्टरांचा फोन आला, तर मी आता लगेच निघाली आहे हॉस्पिटलला. रात्री परत काही कमी जास्त नको व्हायला म्हणून मी हॉस्पिटलला दाखवूनच घेते. डॉक्टरांना फोन केला होता, तर डॉक्टर येत आहे, त्यांनी बोलले तुम्ही या लगेच. तर मी आता निघाली आहे, कॅब बुक केली आहे आणि निघाली आहे. बघा. एवढं सामसूम आहे रस्ता आज, का बरं काय माहिती.
Take the next left after Techno International New Town.
हे बघा.
On the left, onto street number 3 on the left.
पोहोचलो आहे हॉस्पिटलला मी.
हा दादा, स्कॅनर देतो.
फर्स्ट नंबरवर. तर आता आलो आहे आम्ही. साईज चेक करेंगे.
मैम, अप्रॉक्स बता दे रही हूँ, 90।
डॉक्टर नाही आलेले तोपर्यंत आम्ही लाडूला इथे खेळवते.
आ बोलो, आ आ आ, गाना गाओ, गाना गाओ, आ.
तर आता आम्ही निघालो आहे. तर आता आम्ही निघालो आहे घरी. डॉक्टर काय बोलले ते तुम्हाला सांगते मी काय झालं आहे. तर खूप अशी सुंदर मूर्ती आहे हॉस्पिटलच्या हॉलमध्ये. तर हे हॉस्पिटलमध्ये मूर्ती आहे. हे बघा ना, खूप सुंदर अशी मूर्ती बनवली आहे. हे बघा, किती छान आणि किती कोरीव, किती सुंदर आहे बघा. हे बघा गणपती बाप्पा. चला चला, तर आता मेडिसिन वगैरे घेतली आहे लाडूची. चला, तर आता निघालो आहे आम्ही घरी. आहे हॉटेलचे बघा. हे बघा, किती छान छान बंगलो आहे इकडे. हे बघा. चला, आता आम्ही आलो आहे घरी आणि डॉक्टरांनी सांगितले की तिला आहे ना टॉन्सिलच्या इथे आहे ना सूज आलेली आहे तिला. कारण बाळा थोडंसं पी ना, मग औषध प्यायचे बाळा, थोडंसं थोडं बाळा, थोडंसं थोडंसं लाडो, ए बाळा थोडंसं दूध पी ना बेटा.
नाही नाही. नाही नाही नाही.
काहीच नको म्हणते, असं नाही चालणार बाळा. पिलं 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 पिलं, जल्दी से पिलं. Very good. ए ऐसा नाही करो की औषध बाळा, असं नाही करायचं रे. थोडं पाणी पी.
टॉन्सिल आहे ना, हे तिला सूज आलेली आहे आणि तिला सर्दी आत्ता तर नाही आहे, पण तिला सर्दी 2 दिवसामध्ये होणार आहे डॉक्टर बोलले. आणि थोडंसं लक्ष द्या म्हटले. ठीक आहे, थोडंसं लक्ष द्या म्हटले. हे बघा, सारखी झोपू झोपू करते ना, ताप आला आहे तिला आता परत. तर आमचे तर हे बघा, हे नोझल ड्रॉप आहे, हे पण मी फ्रेश घेतलं आहे, कारण की जुने औषधं नको द्यायला म्हटलं. हे सगळं नवीन औषधं घेऊन आली मी आत्ता. हे बघा, हे बघा, हे जास्त झालं तरच द्यायचं आहे. हे डॉक्टरमध्ये खूप जास्त त्याची तब्येत खराब झाली तरच हे ॲझिथ्रॉल द्यायला सांगितलं आहे. तर डॉक्टर बोलले जास्त झालं तरच ते द्यायचं आहे. आणि तिला ते पॅरासिटामॉल वगैरे दिलं आहे. आणि जर नाही फरक पडला तर डॉक्टर बोलले 2 दिवसात तुम्ही मला पुन्हा फोन करा, दाखवा. जर जास्त काही तुम्हाला वाटलं तर आपण तिला ॲडमिट करून घेऊया, कारण की तिला थोडं आता मला 1-2 दिवस ना हे टेन्शन झालं आहे, लाडूला लवकरात लवकर बरी झाली पाहिजे. ठीक आहे ना. तर आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बाय मित्रांनो, बाय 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 ताई, सगळ्या ताईंना बाय.